असलेल्या या शरीरामध्ये हृदय नावाचा प्रकार आहे की नाही? आणि जर असेल तर हृदयापासून कोणी विचार करणार आहे की नाही की सगळ्यांच्याच भावना मरत चाललेल्या आहेत? खरं तर लाज आपल्याला वाटली पाहिजे. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनेलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विकलांगांचा आवाज या परिवाराकडून सुरुवातीला या सगळ्या घटनेचा निषेध आणि विकलांगांचा आवाज या परिवाराकडून कोलकात्यात जी घटना घडली त्यामध्ये ती पीडित मुलगी मृत्युमुखी पावली किंवा त्या मुलीला आपलं जीवन त्याग करावं लागलं. त्या मुलीच्या चरणी मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्या मुलीच्या आत्म्यास चिरंतन शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. परत तिच्या कुटुंबियांना म्हणजे तिचे आईवडील असतील किंवा सगळेच नातलग, त्यांना या आभाळा एवढ्या मोठ्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी ईश्वर त्यांना शक्ती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सगळ्यांना एक नम्रतेची विनंती करेन की सगळ्यांनी कमेंटमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली लिहा त्या मुलीसाठी कोलकात्याच्या. परत आता जे बदलापूरमध्ये घटना घडली, परत लातूर, अकोला, नाशिक याही जिल्ह्यांमध्ये घटना घडतायत. अहो शिक्षकच असं करतायत, काही काही ठिकाणी शिक्षकच विनयभंग करतायत, अत्याचार करतायत मुलींवर. कुठे चाललंय? ज्यांना आम्ही गुरु मानतो, ज्यांना आम्ही देव मानतो, आपण देव मानतो, त्यांनीच असं करावं. अहो काय नेमकं चाललंय काय? बर, हे झालं. तो मुलगा, त्या मुलाला कोठडी होते फक्त, तो गुन्हा कबूल करतो तरी त्याला पोलीस कोठडी होते. अहो त्याला द्या ना शिक्षा, त्याला असं शिक्षा द्या ज्यांनी हे असं कृत्य केलंय, ते शिक्षक असतील किंवा तो मुलगा असेल किंवा आणि कोणी असेल, यांनी ज्यांनी हे असं कृत्य करतायत ना, कृत्य करायचा विचार जरी येतोय ना, त्याला द्या ना शिक्षा. अशी शिक्षा द्या, त्या शिक्षेचा आदर्श किंवा त्या शिक्षा पाहून दुसरा कोणी साधं विचार जरी करत असेल एखाद्या मुलीकडे बघण्याचा तसा, तर त्याचा थरकाप उठला पाहिजे. फक्त फाशी नका देऊ हो त्याला. माझं तर म्हणणं आहे फक्त फाशी नका देऊ त्याला, तर चार चौघात किंवा चौकात उभा करून ना त्याला इतकी शिक्षा झाली पाहिजे की तो मृत्यूची भीक मागितला पाहिजे, त्या व्यक्तीनं मृत्यूची भीक मागितली पाहिजे. ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या जे कोणी समर्थन करतायत यांचं, म्हणजे समर्थनच करतायत, आता ते मुख्याध्यापक असतील ज्या शाळेत घटना घडतायत या, किंवा त्या एरियातले पोलीस स्टेशन, कारण तिथे त्या मुलींचे, छोट्या छोट्या मुलींचे आई वडील तिथे जाऊन बसतायत की आमची कंप्लेंट लिहून घ्या. दोन दोन दिवस तुम्ही कंप्लेंट लिहून घेत नाही साधी, मग त्या पोलिसांच्यावरतीही फक्त एवढीच का कारवाई होते, एवढीच का कारवाई होते की सस्पेंड किंवा बदल्या? अहो त्यांच्यावरतीही पोलीस केस दाखल करा ना, त्यांच्यावरतीही कंप्लेंट दाखल करा ना. मुख्याध्यापकांना फक्त सस्पेंड काय करताय तुम्ही?
म्हणजे सस्पेंड केल्यानं त्यांच्या आयुष्यात काय फरक पडला मला एक सांगा. फक्त त्यांची नोकरीच गेली. आता त्या पोलीस अधिकाऱ्याची तुम्ही नोकरी काढून घेतला, सस्पेंड केला म्हणून त्याच्या आयुष्यात काय फरक पडणार आहे? फक्त तो त्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन काम करू शकणार नाही इतकंच. पण तो पैसे कमवणं थांबणं किंवा या जनतेला त्रास देणं थांबवणार आहे का तो? नाहीच ना. ती मुख्याध्यापिका किंवा तो मुख्याध्यापक किंवा ते मालक, त्यांच्यावरती कारवाई तुम्ही फक्त काय त्या शाळेकडून तुम्ही प्रशासनाकडे शाळा घेतली, पण तिथले जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती किंवा तिथले जे नोकरदार आहेत त्यांच्यावरती कारवाई केली काय हो तुम्ही? त्यांच्यात काय फरक पडला त्यांच्या आयुष्यात? काहीच नाही. उलट त्यांच्यावरही कारवाई व्हायला पाहिजे. जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती कारवाई करायची सोडून हे पोलीस प्रशासनही किंवा गृहमंत्रालयही कारवाई कुणावर करते तर आंदोलनावर करते. आंदोलन ज्यांनी केलं त्यांच्यावरती करते. आंदोलन कशासाठी केलं हो त्यांनी? आंदोलन फक्त त्या मुलींना न्याय मिळावा, त्या मुलींच्या बाबतीत जसं झालंय तसं बाकीच्यांच्या बाबतीत होऊ नये म्हणून ते आंदोलन केले. तर त्या आंदोलनकर्त्यांच्यावरतीच तुम्ही गुन्हे दाखल करताय. तेही कोणते गुन्हे दाखल करताय तर बिना जामिनाचं, म्हणजे त्यांना जामीनही मिळणार नाही असं गुन्हे दाखल करताय. आणि ज्यांनी त्या गुन्ह्याला सपोर्ट दिला किंवा गुन्हा लपवण्याचा प्रयत्न केला त्यांना तुम्ही काय करताय? सस्पेंड करताय किंवा बदल्या करताय. अरे काय नेमकं काय? परत तो त्या शाळेचा जो संचालक कोणी असेल तो, त्याचं मला माहीत नाही नाव, एका पत्रकारितेने लेडीज पत्रकारांनी प्रश्न विचारल्यावर तो म्हणतो की तुझ्यासोबत झालंय का हे, म्हणजे तिच्यासोबत होईपर्यंत तू काय गप बसणार आहेस का? आणि आम्ही गप बसू का होईपर्यंत? ही प्रवृत्तीच मारली पाहिजे, ही प्रवृत्तीच ठेचली पाहिजे खरं तर. आणि कोर्टाने पण, माझी कोर्टालाही कळकळीची विनंती राहील की याची शिक्षा जी काही असेल ती लवकरात लवकर घ्यावी, निर्णय घ्यावा. कारण जसा जसा वेळ निघून जात जाईल ना तसं तसं हे गुन्हे करणाऱ्या लोकांच्यातली भीती कमी होत जाईल, ते यांचं धाडस अजून वाढेल. आणि अशी शिक्षा झाली पाहिजे या गुन्हेगारांना किंवा गुन्हेगारीला सपोर्ट करणाऱ्या लोकांना, जेणेकरून त्याचं एक छाप म्हणतो किंवा आपण एक त्याचं इम्प्रेशन पडतं ना, तर ते सगळ्या जनतेत पडलं पाहिजे, या महाराष्ट्रात पडलं पाहिजे, या भारतात पडलं पाहिजे, जेणेकरून पुढं गुन्हा करायचा विचार जरी करत असेल ना तो, तरी त्याला त्याचा थरकाप उठला पाहिजे, त्याला रात्री झोप लागली नसली पाहिजे त्याला. याच्या उलट अजून एक आमचे शिक्षण मंत्री त्याच म्हणजे परिसरातील आहेत, ते म्हणतात की इथून पुढे जर गुन्हा घडला अशा प्रकारचा जर गुन्हा घडला तर आम्ही कठोरातली कठोर कारवाई करू. मग आत्ता जे म्हणजे घटना घडल्या आहेत, कोलकाताचं असेल, कोलकाताचं तर आपल्या राज्याचं नाही आहे, सोडून द्या, पण ती घटनाच आहे ना ती. पण इथं बदलापूरचं असेल किंवा अकोल्याचं असेल किंवा लातूरचं असेल किंवा नाशिकचं असेल, या ज्या घटना घडल्या आहेत त्या काही छोट्या घटना आहेत काय? मला एक उत्तर द्या.
शिक्षण मंत्र्यांनी मला उत्तर द्यावं याचं की या छोट्या घटना आहेत का? अहो चार चार मुली, 4-4 वर्षाच्या मुली आहेत होत्या, त्यांना साधा अजून स्वतःचं स्वतः शाळेला जायला पण येत नसेल, आई वडिलांच्या सोबत हात धरून जात आहेत त्या मुली शाळेला, तर त्यांच्यासोबत ज्या घटना घडल्या त्या आयुष्यभर विसरू शकतील का हो? त्या दुसऱ्या दिवशी शाळेला जायला नाही म्हणतायत त्या मुली, म्हणजे किती त्यांच्या मनावरती ते खोल जखम झाली असेल बघा ना तुम्ही. आणि तुम्ही म्हणता की इथून पुढे जर घटना झाली तर आम्ही कठोरातली कठोर कारवाई करू, मग ह्या घटनेवर का कारवाई नाही करतात तुम्ही? या घटनेतल्या मुख्याध्यापक असतील, ते शिक्षक संबंधित त्यांनी ज्याला हे केलं, लपवून ठेवायचा प्रयत्न केला, त्या जे कृत्यात विनयभंग करायला 6 मुलींच्यावरती विनयभंग होतो लातूरसारख्या ठिकाणी, त्या शिक्षकावर कारवाई का नाही? मग पुढचा शिक्षक ज्यावेळेला कारवाई म्हणजे पुढचा शिक्षक ज्यावेळेला गुन्हा करेल त्यावेळेला तुम्ही कारवाई करणार का? शिक्षण मंत्र्यांच्याकडून हे भाषण शोभत नाही. आणि खरं तर लाज तू सगळ्यांना वाटली पाहिजे, आपल्या सगळ्यांना वाटली पाहिजे, या सगळ्यांना लाज वाटली पाहिजे होती की याच्यावरती आपण काय पण बोलतोय, उगाचच काय पण बोलतोय. त्या मुलींच्या, त्या 2-4 वर्षाच्या मुलींच्या मनावरती काय खोल जखम झाली असेल, किंवा त्या शाळेत जाणाऱ्या लातूर अकोल्याच्या त्या 12, 13, 14, 15 वर्षाच्या मुलींच्यावरती मनावरती काय बीतत असेल किंवा काय त्यांच्या मनात आता चलबिचल असेल, त्यांच्या घरात ज्यावेळेला TV लावत असतील आणि त्यावेळेला त्यांच्या केसेसचा म्हणजे त्यांच्यावरती घडलेल्या घटनांचा टीव्हीवरती ज्यावेळेला बातमी येत असतील आणि त्यांच्या घरातले ज्यावेळेला बघत असतील त्यावेळेला त्यांच्या मनात किती ती किती आतल्यात रडत असतील, किती आतल्यात घोटून घेत असतील, हा विचार करा ना. सगळेच जनता असेल किंवा हे जे राज्यकर्ते असतील, विरोधक असतील किंवा मग आणि कोणी असेल, अधिकारी असतील किंवा सगळेच विचार करा ना जरा. मला तर आत्ता असं वाटते की न्याय देणारं कोणी उरलंच नाही आहे आपल्या इथे. न्याय देणारा एकमेव माणूस होता, तो गेल्यानंतर न्याय संपलायच की काय असं वाटते. कारण न्याय देणारा एकमेव माणूस मला तर आत्ता आठवतो शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आमचे, जे स्वतःच्या स्वतःच्या रक्तातल्या नातेवाईकांनाही सोडले नव्हते त्यांनी. ज्यावेळेला असे घटना घडल्या त्यांच्या बाप म्हणजे त्यांच्या तिथे त्यांच्या राज्यात किंवा ते ज्यावेळेला होते त्यावेळेला ज्या घटना घडल्या त्यावेळेला शिवाजी महाराजांनी असा नाही विचार केला की तो माझा रक्ताचा आहे किंवा तो माझ्या पार्टीचा आहे किंवा तो माझा विरोधक आहे किंवा तो माझ्या पार्टीचा आहे किंवा तो माझ्या पक्षातला आहे किंवा तो माझी हांजी हांजी करतो, मला चांगलं चांगलं म्हणतो म्हणून त्यांनी तसा नाही विचार केला. तर त्याला मृत्यूदंड तर दिला, नाहीतर त्याचे हातपाय तोडून टाकले, एक हात एक पाय कलम करायचे ते, अशी शिक्षा द्यायचे, कडेलोट करायचे ते, हत्तीच्या पायाखाली द्यायचे ते, या अशा शिक्षा होत्या त्यांच्या, जेणेकरून परत एखादा गुन्हा जर करायचा विचार जरी करत असेल ना तर तो थरथर थरथर कापत होता तो. आणि तुम्ही इथे काय करताय, तुम्ही इथे काय करताय, तुमच्या पार्टीतला आहे म्हणून किंवा तुम्हाला तो स्पॉन्सरशिप देतोय म्हणून त्याला पाठराखण करताय त्याची, तुम्ही त्याला तुम्ही त्याचं हे करायला बघताय तुम्ही. त्या शाळेत किंवा त्या कॉलेजमध्ये जर घटना घडली असेल तर ती त्या कॉलेजला कसं शाबूत ठेवता येईल हे बघताय तुम्ही. अहो कशाला, काय काय करणार आहे त्यांना ते? या अशा घाण लोकांना घेऊन तुम्ही करणार काय आहात? शेवटी ते लोक घाणच पसरवणार आहेत ना आपल्या याच्यामध्ये, जनतेमध्ये म्हणा किंवा लोकांमध्ये घाणच पसरवणार आहेत ना. ही घाणच जर मुळापासून उपसून टाकली तर कशाला पाहिजेत ती लोक आपल्याला? अशी घाण लोकं पाहिजेत तर कशाला आहेत? शिवाजी महाराजांचं खरोखर धोरण आचरण फक्त आपण म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायपुरतंच राहिले आहेत की काय असं वाटते आता. कारण त्यांचे विचार, त्यांचे हे आत्ता आचरणात खरे आणले पाहिजेत, आत्ता आणले पाहिजेत खरं तर. कारण या गुन्हेगारांना शिक्षा ज्यावेळेला शिवाजी महाराजांच्या विचारांची शिक्षा ज्यावेळेला होईल त्यावेळेलाच खरी शिक्षा ठरली जाईल असं मला तरी वाटतंय. शिवाजी महाराज असतील किंवा संभाजी महाराज असतील यांच्या काळात ज्या काही शिक्षा होत्या त्याच खऱ्या शिक्षा होत्या. किंवा मला तर आता असं वाटतं की मी शिवाजी महाराजांच्या काळातच असायला हवं होतो, आत्ता नसायला जावं होतो. कारण ही ज्या घटना बघतोय मी, हे मोठ्या मोठ्या सभेमध्ये किंवा मोठमोठ्या कार्यक्रमांमध्ये हे राज्यकर्ते असतील, हे आधी संबंधित पोलीस असतील, प्रशासन असतील, सगळेच महिलांना किती इज्जत दिलेली अशी दाखवत आहेत. मग ज्या वेळेला त्या मुलींवरती अतिप्रसंग करण्यात आला त्यावेळेला त्यांच्या आई वडील, आई म्हणजे स्त्रीच आली ना, तर ती तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये 12-12 तास येऊन बसते, तरीसुद्धा तुम्ही तिच्याशी दोन शब्द बोलत नाही, तिच्या मनातील भावना ऐकून घेत नाही, तिची कंप्लेंट घेत नाही. मग तुम्ही कसला सन्मान देताय? मग कसलं तुम्ही म्हणताय महिला सन्मान, महिलांना सन्मान देतोय म्हणून कसलं म्हणताय तुम्ही? कुठे देताय तुम्ही महिलांना सन्मान? अहो तो तुमच्याच कुठल्या तरी एखाद्या पक्षाचा नेता असेल, तो ज्या शाळेचा तो संचालक आहे, तो म्हणतोय पत्रकाराला, एका महिला पत्रकाराला म्हणतोय तो की तुझ्यासोबत घटना घडली का, तू एवढी काय करते, असं ही भाषा कुठली? अहो तुम्ही सगळेच भावना शून्य होताय का? तर हे असं नसलं झालं पाहिजे. याच्यावरती खरोखर कठोरातलं कठोर कायदा आला पाहिजे. आणि शिक्षा मी मागे म्हटलं तसंच शिक्षा अशी झाली पाहिजे की पुढे कोणी गुन्हा करायचा विचार जरी करत असेल तरी त्याला मनात ते शिक्षा आली पाहिजे आणि तो मृत्यू मागितला पाहिजे अक्षरशः. अशी शिक्षा पाहिजे त्याला मिळाली पाहिजे. त्यानं अक्षरशः मृत्यूची भीक मागितली पाहिजे, अशी शिक्षा पाहिजे. एवढंच मी सांगतो. आणि परत एकदा कोलकात्यातल्या त्या पीडित मुलीच्या चरणी मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. तिच्या आत्म्यास शांती लाभो आणि तिच्या कुटुंबियांना या आभाळाएवढ्या मोठ्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी शक्ती देवो ईश्वर, ही प्रार्थना करतो. आणि ज्या आता हे पीडित मुली आहेत लहान लहान मुली आहेत, म्हणजे या बदलापूरच्या असतील किंवा अकोला, लातूर या मुलींच्याही मनातून ती जी घाण झालेली आहे, त्यांच्या मनात ह्या घाण कृत्य ज्या लोकांनी केलेले आहे त्यांचे विचार लवकरात लवकर त्यांच्या मनातून फुसले जावेत आणि ते फुसण्यासाठी आपण सर्वांनी मदत करावं. त्यांच्याकडे वाईट नजरेने बघू नये किंवा त्यांनी त्यांच्या बाबतीत तशी वाईट घटना घडलेली आहे म्हणून त्यांना सारखं सारखं त्या आठवणी जाग्या करून देऊ नका ही विनंती करतो. सगळ्यांनाच विनंती करेन की त्या मुलींना तुम्ही ह्या गोष्टींची आठवण करून देऊ नका किंवा त्यांच्यासमोर चर्चा त्या गोष्टींची करू नका. सगळ्यांनीच करू नका कोणत्याही गोष्टीची. त्या या ज्या मुली आहेत सगळ्या निरागस आहेत, आत्ता कळे तो सगळ्या मुली आता म्हणजे त्यांनाही या आयुष्यात मोकळं मोकळं राहायचं आहे किंवा म्हणजे मोकळं राहायचं आहे म्हणजे आझाद पक्षागत उडायचं आहे, तर त्यांना ते स्वातंत्र्य द्या आणि त्यांच्याकडे वाईट नजरेने बघू नका ही नम्रतेची विनंती करतो. आणि त्यांनाही स्वातंत्र्य द्या, त्यांना ते विचारातून बाहेर पडण्यासाठी कोणत्याही प्रकारे तुम्हाला मदत करता येत असेल तर ती मदत करा. त्या छोट्या मुलींना असेल किंवा त्या शिक्षकाने ज्या मुलींचं विनयभंग केलं ते सगळ्याच कोणतीही मुली असू दे, जी पीडित असेल किंवा जी नसेल, त्या सगळ्या मुलींना एक स्वातंत्र्य द्या, जेणेकरून त्यांना ती भीती वाटणार नाही, या समाजात वावरताना भीती वाटणार नाही. आणि त्यांच्या ज्या काही स्वप्न असतील, त्यांची जी काही स्वप्न असतील किंवा आकांक्षा असतील, त्यांची जी काही इच्छा असतील त्या सगळ्या पूर्ण करण्यासाठी त्यांना मदत आपण करूया आणि त्यांना वाईट नजरेपासून किंवा या वाईट विचारांपासून, वाईट लोकांपासून वाचवूया. सगळ्यांनाच विनंती करतो की असे विचार आपले बदला, त्याला जग बदलेल ही विनंती करतो. आणि सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये भावपूर्ण श्रद्धांजली लिहा आणि समर्थन आहे त्या मुलींच्या पाठीशी, त्या आंदोलनकर्त्यांच्या पाठीशी हेही लिहा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या आपल्या शब्दात लिहा ही विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.